आज भोकर गटातील देवगाव या गावी जो बिबट्याने महिलेवरती हल्ला केला आणि त्या महिलेला आपला जीव गमावा लागला, तर त्या महिला कुटुंबाला राज्य शासनाकडून शासन निर्णयाप्रमाणे एक ठोस मदत झाली पाहिजे. ज्या महिलेने बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपला जीव गमावला आहे त्यांच्या परिवाराला शासनाच्या वतीने, जिल्हाधिकारी वन विभागाच्या वतीने एक सांत्वनपर म्हणून अजूनपर्यंत त्या ठिकाणी कोणी गेलं नाही आहे, त्यांना भेट देऊन त्यांचे त्या ठिकाणी योग्य ते पंचनामे करून शासनाने योग्य ते पावले उचलून तत्काळ पीडित कुटुंबाला मदत मिळावी यासाठी आणि जो नरभक्षक बिबट्या आहे त्याचा त्वरित बंदोबस्त करून त्याला जेरबंद करून त्याच्या अधिवासात सोडण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी महोदयांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे की दोन दिवसामध्ये बिबट्याला जेरबंद करून त्याच्या अधिवासात सोडण्यात येईल व त्या ठिकाणी गुराढोरांवरती असतील, प्राण्यांवरती असतील किंवा माणसांवरती होणारे जे बिबट्याचे हल्ले असतील ते थांबवून उचित उपाययोजना त्या ठिकाणी करण्यात येईल, अशा पद्धतीने आम्हाला या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आश्वासन मिळालेलं आहे.
भाऊ, काय सांगाल?
आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आमच्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख सन्माननीय कुलभूषण भाऊ पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. जळगाव तालुक्यातील देवगाव फुकणी हे जे गाव आहे, या गावामध्ये इंदुबाई वसंत पाटील ही जी महिला आहे, काल आपल्या शेतामध्ये निंदणी करण्यासाठी शेतात गेलेली होती, पण तिथे बिबट्या दबा धरून बसलेला होता व त्या बिबट्याने त्या महिलेवर हल्ला केला. तसेच त्या हल्ला केल्यानंतर महिलेने आपले जागीच आपले प्राण सोडले. तर आमची शिवसेना पक्षाच्या वतीने अशी मागणी आहे की सदर महिलेला शासन निर्णयानुसार जो शासनाने तीन ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जो शासन निर्णय पारित केला होता, त्या निर्णयानुसार सदर महिलेला व त्याच्या महिलेच्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये ही मदत शासन देय पात्र आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर पाठपुरावा करून म्हणजे जे आपले अधिकारी असतील त्यांनी मयत कुटुंबातील व्यक्तींची भेट घ्यावी व जो काही पाठपुरावा असेल तो लवकर करावा, असे मी इथे सांगू इच्छितो.
थांब.